हाय फ्रेंड्स, चला बनवूया मस्तपैकी आपण कट वडा. त्यासाठी बघा छान चण्याची उसळ आहे. आमच्याकडे विदर्भामध्ये या पद्धतीने उसळ मिळत असते, रस्सा मिळत असते, त्याला भरपूर रस्सा असतो आणि वडे असतात. तर चला बनवायला सुरुवात करूया कट वडा. तर त्यासाठी आपण सर्वात अगोदर मसाला भाजून घेऊ. थोडंसं तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये धने खोबरं छान परतून घेऊन राहिलेलो आहो आपण. छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी खसखस टाकणार आहोत आपण. थोडीशी खसखस टाकायची आहे. खसखस हलकीशी परतून झाल्यानंतर त्यामध्ये अद्रक, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. छान भाजून घ्यायचा आहे. छान भाजून झाल्याच्या नंतर आपण त्याला छान थंड करून घ्यायचं आणि याचा आपण नंतर पेस्ट करून घ्यायचा आहे थंड झाल्याच्या नंतर. तर आता याच कढईमध्ये आपण दोन चम्मच बेसन भाजून घेणार आहोत. वड्यामध्ये टाकायसाठी आपल्याला बेसन लागेल, ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर तुम्ही स्किप करू शकता. छान गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे आपण, तर असं परतून घेतलेलं आहे. याला बाजूला ठेवून देऊ आणि थोडंसं अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्याचा पेस्ट बनवून घ्यायचा आहे. वाटून घ्यायचं आहे थोडंसं जिरं टाकून. पेस्ट आपण एका साईडला काढून घेऊ आणि जे आपण खोबरं वगैरे भाजून ठेवलं होतं त्याचाही आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले मसाले तयार आहे. आणि मी चणे रात्रभर भिजत टाकले होते आणि कुकरमध्ये छान उकळून घेतले. त्यासाठी आपण मसाला बनवूया. वडे बनवायसाठी मसाला बनवून राहिलेली आहे. दोन चमच तेल गरम केलं, त्यामध्ये धने सोप टाकलेली आहे, मोहरी टाकलेली आहे आणि छान परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकून राहिलेली आहे, तोही छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून राहिलेली आहे, ती पण छान परतून घ्यायची आहे. मसाले छान खमंग असा सुगंध येतपर्यंत छान परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं. सर्व मसाले छान एकजीव करून घ्यायचे आहे. आणि तेल बघा मी किती कमी टाकलेलं आहे, मसाला परतण्यापुरतंच तेल टाकलेलं आहे. आणि छान आपण गॅस बंद करून घेतला पर मसाला परतल्याच्या नंतर. आणि आता उकळलेले आलू टाकून हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे.
गॅस बंद केलेला आहे मी या स्टेपला आणि हा मसाला पूर्णपणे आपण बनवून घेतलेला आहे. तर आपण जे भाजून ठेवलेलं बेसन होतं तेही टाकणार आहोत, त्याच्याने बाइंडिंग छान येत असते आणि छान मिक्स करून आपण याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. या पद्धतीने सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व थंड झालेलं आहे कारण की आपण फक्त मसालाच भाजला होता, आलू वगैरे थंडेच होते आपले, ते, ते सगळं छान मिक्स केलं आणि हा आपला वड्याचा मसाला तयार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला जेवढा साईज पाहिजे त्या हिशोबाने गोळे बनवून घ्यायचे आहे वड्यासाठी. बघा या पद्धतीने आपण सर्व गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढा साईज पाहिजे त्या पद्धतीने आपण याचे गोळे बनवून एका साईडला ठेवून द्यायचे. नंतर हे टाईट होतात, थोड्या वेळाने हे टाईट होऊन जातात, छान बनतात गोळे. तर आता सर्वात अगोदर आपण कट बनवून घेऊया. तर त्यासाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये सांबाराची फोडणी दिलेली आहे आणि आता वाटण जे होतं आपलं कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ते टाकलेलं आहे. ते छान परतून घेतलेलं आहे. परतून झाल्याच्या नंतर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, तोही छान परतून घ्यायचा आणि चवीनुसार तिखट मीठ, तुम-, तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्या हिशोबाने तिखट टाकायचं आहे. तिखट मीठ हळद टाकून आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि छान परतून घ्यायचं. आणि आता बारीक चिरलेले टमाटर टाकलेले आहे. टमाटर टाकून छान परतून घ्यायचं आहे आणि सोबतच आपण याच्यामध्ये उकळून ठेवलेले चणे टाकलेले आहे आणि छान मिक्स करायचं आहे. आणि पाच ते दहा मिनिटं आपण असं याला मसाल्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता परतून घ्यायचं आहे. छान परतल्या गेले की बघा किती छान असे झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. भरपूर असा रस्सा बनवायचा आहे आपल्याला, त्यालाच आपण कट म्हणतो. ते भरपूर असा रस्सा बनवून घ्यायचा आहे आणि छान उकळू द्यायचा आहे. पाच ते दहा मिनिटं छान उकळून घेतल्याच्या नंतर आपला हा कट तयार आहे. तर याला आपण गरम मसाला आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर म्हणजे सांबार लावणार आहे. तर आता आपला हा कट तयार आहे. तर आता आपण वडे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन वाटी बेसन घेतलं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं, दोन्ही एकत्र करून छान गाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलेली आहे. सोडा टाकलेला आहे खायचा.
आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकून छान असं तयार करून घ्यायचं आहे. बेसन आपल्याला छान असं जसं भजे बनवतो त्या पद्धतीने आपल्याला तेवढं घट्टसर पातळ असं थोडं घट्टही राहणार आणि पातळ या अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे त्याची. तर या पद्धतीने आपण बेसन तयार करून घेतलेलं आहे. अगदी पातळ पण नाही आहे आणि अगदी घट्ट पण नाही आहे. तळण्यासाठी छान कडक असं तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण एक एक गोळे टाकून तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण गोळे टाकलेले आहे आणि चमच्याने या पद्धतीने टाकून घेत आहे तेलामध्ये. कडक असं तेल गरम झालेलं आहे आणि छान कडक तेल गरम झाल्याच्या नंतर मंद आचेवर आपण याला कुरकुरीत असे वडे आपण हे तळून घेणार आहोत. बघा या पद्धतीने टाकत आहे मी वडे. या पद्धतीने आपण सर्व वडे तयार करून घ्यायचे आहे. बघा किती मस्त झालेले आहे. याच पद्धतीने आपण सर्व वडे तळून घ्यायचे आहे. तयार आहे आपले वडे. तर कट वडा वडा कसा सर्व करायचा, रसा टाकायचा, कट टाकायचा आणि त्याच्यामध्ये वडे टाकून वरून कोथिंबीर आणि शेव वगैरे सर्व करून बारीक चिरलेला कांदा निंबू द्यायचा आणि या पद्धतीने आपण सर्व करू शकता. खूप मस्त असे हे वडे तयार आहे. तुम्हीही एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.